तर काल आपण फिजिक्सचे प्रॉब्लेम शिकू लागलो होतो. तर तुम्हाला 1 मिलीमीटरचा स्क्वेअर बरोबर 10चा घातांक ऋण 6 मीटरचा वर्ग असं करावं लागलं होतं, बरोबर आहे का? तर आज आपण युनिट कन्व्हर्जनवर शिकणार आहोत, ठीक आहे. बरोबर, एक लक्षात घ्या. आता हे झालं समजा कालचं उदाहरण, पण एक एक गोष्ट आपण समजून घेऊ. आता सर्वात अगोदर जे अंतर आहे, आता अंतराला काय म्हणतो आपण? डिस्टन्स. काय म्हणतो? आता याचं जे SI एकक आहे, कोणतं एकक? SI एकक. हे SI एकक किंवा ज्याला आपण SI unit म्हणतो, तर ते आहे मीटर. काय आहे? मीटर. आता आपण लांबी सेंटीमीटर मध्ये पण मोजतो, मीटर मध्ये पण मोजतो आणि किलोमीटर मध्ये पण मोजतो. पण जेव्हा आपल्याला भौतिकशास्त्राचे प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे फिजिक्स मध्ये प्रॉब्लेम सोडवायचे असतील, तर अशा वेळेस आपल्याला सर्व अंतर हे कशामध्ये घ्यायचे? मीटरमध्ये. जसं की तुम्हाला माहित आहे की 1 किलोमीटर जर घेतलं आपण तर त्याचे किती मीटर असतात? 1000 मीटर. किती असतात? 1000 मीटर. याच 1000 मीटरला आपण 10चा घातांक 3 मीटर असं पण लिहू शकतो. पण प्रश्न जर असं विचारला की 1 मीटर म्हणजे किती किलोमीटर, बरोबर, असा प्रश्न विचारला तर याचं उत्तर कसं शोधायचं? तर याचं उत्तर शोधण्याची सोपी ट्रिक आहे. पहा, ज्या अर्थी 1 किलोमीटर हा किती आहे? 1000 मीटर आहे. तर 1 मीटर म्हणजेच 1 किलोमीटरचा कितवा भाग आहे? 1000वा भाग. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मीटरचं किलोमीटर जर तुम्हाला करायचं असेल, मीटरचं किलोमीटर जर करायचं असेल तर 1000 ने काय करतो आपण? भाग देतो, बरोबर आहे का? हा. मग आता पहिला नियम जे आपण शिकलो, मला सांगा, मी काय म्हणलो की सर्व अंतर आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचे आहे? मीटरमध्ये. म्हणजे हा भाग द्यायचा आहे का? नाही, आपल्याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं नाही. फक्त मी तुम्हाला एक पद्धत सांगितली, ठीक आहे. मग आता लक्षात घ्या की नेहमी 1 किलोमीटर चे जेव्हा आपल्याला इथून पुढं मीटर करायचे आहे तेव्हा तुम्ही कोणतं गोष्ट लक्षात ठेवणार? 1 किलोमीटर बरोबर 10चा घातांक 3 मीटर. म्हणजे तुम्हाला जे पण अंतर दिलं असेल, समजा तुम्हाला दिलेले आहे 5 किलोमीटर, किती दिलं आहे?
मग याची तुम्ही एकतर 5000 मीटर करा किंवा 5 ला 10चा घातांक 3 यानं काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. ठीक आहे. आता हे झालं कशाच्या बाबतीत? किलोमीटरच्या बाबतीत. ठीक आहे. आता पुढं तुम्हाला माहित आहे की आता सेंटीमीटर बद्दल बोलू आपण. तुम्हाला माहित आहे की 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर आहे? 100 सेंटीमीटर. किती आहे? 100 सेंटीमीटर. मग आता 1 सेंटीमीटर जर काढायचा असेल आपल्याला तर मीटरचा कितवा भाग घेतो आपण? 100वा भाग. म्हणजेच सेंटीमीटरचं मीटर करताना आपल्याला कशाने डिवाइड करावं लागतं? 100. आता 100 म्हणजेच 1 छेद 10चा घातांक 2. 100 म्हणजे छेदामध्ये 100 असेल तर 100चा अर्थ काय? 10चा घातांक 2. हे घातांक कशावर ठरवायचे? शून्य किती मोजायचे? 100 मध्ये शून्य किती आहे? 2. म्हणून 10चा घातांक किती आला? 2. आणि हेच 2 जे आहे हे जर आपण अंशात घेतले घातांकाच्या नियमानं तर हे काय झाले? 10चा घातांक ऋण 2 मीटर. म्हणजे याचा अर्थ 1 सेंटीमीटर म्हणजे 10चा घातांक ऋण 2 मीटर. म्हणजे दुसरा नियम जे पाहिला आज आपण तर तो नियम असा आहे की 1 सेंटीमीटरचं मीटर करायचं असेल तर 10चा घातांक ऋण 2 यानं काय करायचं? त्याला मल्टिप्लाय. काय करायचं? मल्टिप्लाय. जसं की उदाहरण दाखल मी इथं घेतलं 4 सेंटीमीटर. किती घेतलं? 4 सेंटीमीटर. आणि याला मला मीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 4 गुणिले 10चा घातांक ऋण 2 मीटर हे त्याचं रूपांतर राहील. बरोबर. सेम पद्धतीनं तुम्हाला माहित आहे की आता 1 मीटर मध्ये मिलीमीटर जे आहे ते किती असतात? 1000. किती असतात? 1000. मग 1 मिलीमीटरचं जर मीटर करायचं असेल तर आपण कितीनं भाग देतो? 1000. आणि 1000 म्हणजेच 10चा घातांक किती आहे? 3 मीटर है ना. प्रत्येक ठिकाणी मीटर आहे. आणि हेच 10चे घातांक 3 जर आपण अंशामध्ये घेतले तर ते काय होतात? चा घातांक ऋण 3. म्हणजे याचा अर्थ काय झाला? तिसरा नियम असा सांगतो आपल्याला की मिलीमीटरचं मीटरमध्ये रूपांतर करायचं असेल तर तुम्हाला कशानं मल्टिप्लाय करावं लागेल? 10चा घातांक ऋण 3 काय करावं लागेल? मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे. आता हे झाले 3 नियम.
त्यानंतर आता वर्गाच्या संदर्भात घेऊ आपण. समजा आपल्याला लिहायचा, आता आपण आताच पाहिलं की 1 सेंटीमीटर बरोबर 10चा घातांक ऋण 2 मीटर. पण आपल्याला वर्ग जर का सांगितला, समजा एरिया वगैरे असेल, तर अशा वेळेस सेंटीमीटरचा वर्ग येतो. मग 1 सेंटीमीटरचा वर्ग जर असेल तर अशा वेळेस 10चा घातांक ऋण 2 मीटर याचा काय घ्यावं लागेल आपल्याला? स्क्वेअर. आणि हे होऊन जाईल 10चा घातांक ऋण 4 मीटरचा वर्ग. ही किंमत कोणाची आली? 1 सेंटीमीटरची. म्हणून आपला जो चौथा नियम आहे की सेंटीमीटर स्क्वेअर जर असेल आणि त्याचं मीटर स्क्वेअरमध्ये रूपांतर करायचं असेल तर अशा वेळेस आपल्याला कशाने मल्टिप्लाय करावं लागेल? घातांक ऋण 4. जसं की मी इथं एक एक्झाम्पल घेतो. एक्झाम्पल घेईल मी 0.2 सेंटीमीटरचा वर्ग इतका जर तुम्हाला एरिया वगैरे दिला असेल तर याचं तुम्हाला SI मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 0.2 गुणिले 10चा घातांक ऋण 4 मीटरचा स्क्वेअर. त्यानंतर थोड्या वेळापूर्वी आपण पाहिलं की 1 मिलीमीटर म्हणजेच 10चा घातांक ऋण 3 मीटर. मग एखाद्या वेळेस एरियामध्ये जर तुम्हाला मिलीमीटरचा काय दिला असेल वर्ग, तर 10चा घातांक ऋण 3 मीटर याचा सुद्धा काय घ्यावं लागेल तुम्हाला? स्क्वेअरच घ्यावं लागेल. अँड सो 10चा घातांक ऋण 6 मीटरचा वर्ग ही किंमत येईल. आणि यावरून जो पाचवा नियम आहे आपला तो नियम आहे पहा, 1 मिलीमीटर स्क्वेअर बरोबर 10चा घातांक ऋण 6 मीटरचा स्क्वेअर. त्यानंतर पुढची राशी पाहू आपण मायक्रोमीटर. काय पाहू? पहा आता इंग्रजीमध्ये लिहितो वाटल्यास मी. ओके, आता मायक्रोमीटर जे आहे ना याला एक सिम्बॉल आहे म्यू. काय म्हणायचं याला? म्यू. आता जर आपण 1 मीटर मध्ये पाहिले, 1 मीटर मध्ये किती मायक्रोमीटर असतात, ठीक आहे ना. तर हे मायक्रोचं चिन्ह झालं, याला मीटर पण करून घेतो मी, ठीक आहे. तर 1 मीटर म्हणजे 10चा घातांक 6 मीटर. किती आहे? सॉरी, 1 मीटर म्हणजे 10चा घातांक 6 मायक्रोमीटर. मग आता आपल्याला 1 मायक्रोमीटर म्हणजे किती मीटर हे काढायचं असेल, 1 मायक्रोमीटर म्हणजे किती मीटर, तर अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल?
1 मायक्रोमीटर बरोबर, हा, आता हे 10चा घातांक 6 आहे, हे बरोबर चिन्हाच्या अपोजिट गेल्यावर काय होतील? छेदामध्ये जातील, म्हणजे 1 छेद 10चा घातांक 6 मीटर. आणि निश्चितच जे 10चा घातांक 6 आहे हे सध्या कुठं आहे? छेदामधला घातांक आहे. त्याला जर आपल्याला अंशामध्ये घ्यायचं असेल तर आपण 10चा घातांक काय घेणार? ऋण 6 मीटर. आणि यावरून आपला सहावा नियम तयार होतो की 1 मायक्रोमीटर बरोबर 10चा घातांक ऋण 6 मीटर. ठीक आहे. आणि त्यानंतर किती नियम झाले आपले? 6. त्यानंतर आपण पाहू नॅनोमीटर. काय पाहू? नॅनोमीटर. नॅनोमीटर जे आहे त्याला NM या सिम्बॉलनं रिप्रेझेंट करतात. ठीक आहे. त्याला इंग्रजीमध्ये स्पेलिंग NANO. Okay. आता 1 मीटर म्हणजे 10चा घातांक 9 नॅनोमीटर. काय असतं? 1 मीटर म्हणजे 10चा घातांक 9 नॅनोमीटर. मग यावरून 1 नॅनोमीटर काढायचा असेल तर आपल्याला 1 छेद 10चा घातांक 9 मीटर असं घ्यावं लागेल, कारण हे 10चा घातांक 9 जे आहे हे अपोजिट साईडला पाठवायचे, विरुद्ध जे गुणाकारात आहे ते कुठं जातं? भागाकारात. आणि यावरून त्याला जर आपण 1 नॅनोमीटरची किंमत काढली, 10चा घातांक 9ला आपण कुठे घेऊ? अंशामध्ये, तर किती होईल? -9 मीटर. आणि यावरून आपला कितवा नियम तयार झाला? सातवा, की 1 नॅनोमीटर बरोबर 10चा घातांक ऋण 9 मीटर. तर या पद्धतीनं तुम्ही लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढचा आहे वस्तुमान. वस्तुमानला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? मास. काय म्हणतो? मास, जे कधीही बदलत नाही आणि जे युनिव्हर्सल असतं. आता या मासचं जे SI एकक आहे ते SI एकक कोणतं आहे? किलोग्रॅम. बरोबर. आता सपोज आपल्याला माहित आहे की 1 किलोग्रॅम म्हणजे किती असतात? 1000 ग्रॅम. किती असतात? 1000 ग्रॅम. आणि वाटल्यास नुसतं जी लिहिलं तरी चालतं. आणि 1000 म्हणजे 10चा घातांक किती आहे? 3. ठीक आहे. मग आता यावरून जर आपल्याला 1 ग्राम काढायचा असेल तर किलोग्रॅमला आपल्याला कितीनं भागावं लागेल? 1000न. आणि यालाच 10चा घातांक 3, सॉरी हा, बरोबर. तर 10चा घातांक 3 जर अंशामध्ये आला तर तो काय होईल? 10चा घातांक ऋण 3. म्हणजे ग्रॅमचं किलोग्रॅम करताना तुम्हाला नेहमी कशाला मल्टिप्लाय करायचं आहे? -3. आणि म्हणून आठवा नियम जो तयार झाला आपला, तर तो आहे की 1 ग्राम म्हणजेच 10चा घातांक ऋण 3 किलोग्रॅम. उदाहरण दाखल, मी समजा इथं लिहिलं 200 ग्राम. काय लिहिलं मी इथं?
200 ग्राम.
आता 200 ग्रामचे किलोग्रॅम करायचे मला, तर ह्या 200ला पहा, एक पद्धत अशी आहे की या 200ला मी कितीनं डिवाइड करतो? 1000न. आणि याचे दोन शून्य जर कट केले तर 2 10, अर्थातच 0.2 kg. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत कशी की 200 ग्राम जे होते त्याला किलोग्रॅम मध्ये मला कन्वर्ट करायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलं कशाने मल्टिप्लाय करायचं? ऋण 3. आता पहा, 200 म्हणजेच काय माहितीये का? 2 गुणिले 10चा घातांक 2. 2 गुणिले 10चा घातांक 2 है ना? कारण मी म्हणलो दोन शून्य असले की घातांक 2, तीन शून्य असले की घातांक 3. आणि हे समोरचे 10चा घातांक ऋण 3 हे जशाच्या तसे. आता मला सांगा, घातांकाचा नियम काय सांगतो की ऋण आणि धन हे गुणाकारात आहे, यांची बेरीज होते. मग ऋण 3 मधून 2 वजा केले तर ऋण किती राहतील? 1. आणि याचाच अर्थ 2ला जर आपण 10.1 न मल्टिप्लाय करतो तर हे 10 कुठे जातात? छेदामध्ये. आणि याचं सुद्धा उत्तर किती येतं? 0.2 किलोग्रॅम. आणि यावरून सिद्ध होतं की जेव्हाही आपल्याला ग्रॅमचे किलोग्रॅम करायचं तेव्हा आपल्याला कशानं मल्टिप्लाय करायचं? 10चा घातांक ऋण 3. खूप सोपं आहे पहा. आता इथं मी थोडंसं समजा तुम्हाला समजण्यासाठी दोन्ही पद्धती घेतल्या, पण समजा अजून एक एक्झाम्पल, 5 ग्राम आहे. किती आहे? 5 ग्राम. किलोग्रॅम करा म्हणलं की 10चा घातांक ऋण 3 यानं त्याला काय करायचं? मल्टिप्लाय. आता हे झालं कशाबद्दल? अंतराबद्दल पाहिलं आपण, त्यानंतर वस्तुमानाबद्दल पाहिलं आणि वेळेबद्दल जे आहे हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू. ठीक आहे.